नमस्कार, मी श्वेता, तुम्ही पाहताय news 18 lokmat. बुलेटिनमध्ये तुमचं स्वागत. या बुलेटिनमध्ये दिवसभरातल्या बातम्यांचा आपण आढावा घेऊयात. सुरुवात करतोय पुण्यातल्या बातमीनं. पुणे महानगरपालिका क्षेत्रातील सर्व अत्यावश्यक सेवा अंतर्गत दुकानं दुपारी 4 वाजेपर्यंत सुरू राहणार आहेत. तर अत्यावश्यक सेवांव्यतिरिक्त सर्व दुकानं सोमवार ते शुक्रवार 4 वाजेपर्यंत सुरू राहतील आणि शनिवारी आणि रविवारी दुकानं पूर्णपणे बंद असणार आहेत. मॉल्स आणि सिनेमागृह संपूर्णपणे बंद असतील. त्याचसोबत रेस्टॉरंट्स, बार्स, फूड कोर्ट हे आसन क्षमतेच्या 50% क्षमतेनं सुरू राहतील. शनिवारी रविवारी पार्सल सेवा 11 वाजेपर्यंत सुरू राहील. तर उद्यानं, मैदानं, जॉगिंग, रनिंग ट्रॅक्स हे आठवड्यातील सर्व दिवस पहाटे 5 वाजल्यापासून सकाळी 9 वाजेपर्यंत सुरू असतील. खाजगी कार्यालयं कामाच्या दिवशी 50% क्षमतेनं दुपारी 4 वाजेपर्यंतच सुरू ठेवता येणार आहेत. त्यामुळे पुण्यामधली ही सगळी नियमावली, पुण्यामध्ये रेस्टॉरंट्स 50% क्षमतेनं सुरू राहतील आणि बाकी काय काय नियम आहेत हे आपण स्क्रीनवरती पाहतोय.
पुण्यात आजपासून पुन्हा एकदा कडक निर्बंध करण्यात आलेले आहेत कोरोनाचे, कारण अर्थातच delta plus variant ची भीती म्हणून आपण पाहू शकतो. आता आपण लक्ष्मी रोडवरती आहोत. सगळीकडे 4 वाजता दुकानं बंद करण्यात आलेली आहेत, सगळे चिडीचूप आहे, सगळे आवरावरी जवळपास शटर डाऊन झालेले आहेत, फक्त किरकोळ कारकोळ आवरावरीचं सगळं पथारवाल्यांचं काम सुरू आहे. पण याच्यामुळं सर्वाधिक फटका जो बसतोय तो जे पथारीवाले आहेत किंवा दुकानदार असतील किंवा कामगार वर्ग आहे, सगळ्या दुकानांमध्ये काम करणार आणि सामान्य पुणेकर आहे. आपल्यासोबत एक पथारीवाले काका आहेत, मला सांगा तुम्हाला हे वेळ कमी केल्याचा कसा फटका बसला?
आता विचार करा, सकाळी <clears throat> इथं 10 वाजता आलो आहे, आता 4 वाजेपर्यंत 450चा धंदा केला आहे. काय भागणार आमचं? संध्याकाळी कसं काय गिराईक होतं नाही होतं, पण आता सरकारच्या नियमाप्रमाणे हां बंद करायला लागतो ना धंदा.
म्हणजे थोडक्यात मग धंद्याच्या टायमालाच धंदा बंद करावा लागतो. किती नुकसान झालं म्हणजे असं गेले गेले जवळपास वर्षभर असं लॉकडाऊन अनलॉक
2 वर्ष चालल्या, 2 वर्ष झाल्यात आम्ही गाळातच आहे.
गाळातच आहे.
हां ना, आम्हाला गव्हर्नमेंटने 10,000 रुपये कर्जा रुपये दिले होते,
सरकारकडून काही मदत? ते पुरले का?
ते हप्ते हप्त्याने आम्ही फेडतोय.
नुकसान पूर्ण. आता इच्छा काय मग?
नुकसान तर आहेच आहे.
इच्छा काय?
काय नाही, सरकारच्या पुढं तर आम्ही जाऊ शकत नाही, आहे का नाही?
इच्छा ओके, न्याय मिळावा, वेळ वाढवून मिळावा.
हां, न्याय मिळावा, बाकी काय नाही. हां.
म्हणजे ही एक साधी सामान्य प्रतिक्रिया आहे, प्रातिनिधिक आहे एका पथराईवाल्याची. आपण पुढे आणखीन काही कामगार बघूया. हा लक्ष्मी रोड आहे, सगळं जवळपास ह्या सगळ्या टापूमध्ये 5-5.5 हजार दुकानं आहेत. म्हणजे ती कपड्याची असेल, सोन्याची असेल, व्हरायटी असेल, म्हणजे सगळ्या सगळ्या प्रकारची दुकानं सगळी इथे आहे. इथे एक कामगार आहे, आपण त्या कामगाराला विचारूया. मला सांग, हे लॉकडाऊनचा तुला कसा फटका बसला?
फटका म्हणजे कंटिन्यू आमचं दरवेळेस तुमचं टायमिंग चेंज होत राहतोय, त्याच्यामुळे आमचं पेमेंटसुद्धा कमी जास्त होतं आहे.
पगार कमी होतो मी म्हणजे आता का ते अर्धा पगार केला तुझं,
हो बिलकुल. त्याच्यानंतर हो, अर्धा नाही म्हणजे थोडा पर्सेंट तरी कमी करावं आणि त्यांनी कमी करणं साहजिक आहे हो, कारण की टायमिंगमध्ये त्यांनाच कस्टमर मिळत नाही, ते आम्हाला कुठून तरी देणार.
म्हणजे ही साधी रेख, म्हणजे त्याचा थेट फटका फक्त व्यापाऱ्यांनाच बसतो असं नाही, तर कामगारांनाही बसतोय. हे सगळ्या कामगारांना ह्या लॉकडाऊनचा फटका बसतोय. आता आपल्यासोबत व्यापारी आहेत, आपण व्यापाऱ्यांशी बोलण्याचा प्रयत्न करूया. काका मला सांगा, ह्या कसा फटका बसला याचा लॉकडाऊनचा?
लॉकडाऊनला सगळ्याच फटका बसला आहे, गोरगरीब सगळ्यांनाच बसला आहे. हॅलो,
तुमचं दुकान आता कसं बंद करावं? म्हणजे पहिलं काय टायमिंग होतं ना आता काय टायमिंग होतं?
आता टायमिंग वाढवलं आहे त्यामुळे.
हां हां,
हॅलो, टायमिंग वाढल्यामुळे सगळं गोंधळ झाला सगळा.
सगळा गोंधळ झाला,
हा, अर्धा पगारावर काम करावं लागतंय, काय करायचं आता, अशी परिस्थिती सगळ्यांना.
सगळं खूपच नुकसान झालं.
हो, खूप नुकसान झालं, अति नुकसान झालेलं आहे.
मग काय तुमची सरकारकडे मागणं काय?
अहो, त्यांनी काय ते एक टायमिंग ठेवावं कुठला ते, असं करेक्ट टाईम ठेवावं, म्हणजे लोकांना तरी गिऱ्हाईक होईल किंवा काहीतरी होईल, त्यांचा पण फायदा मालकांना होईल, त्यांचा पगार तरी मिळेल वेळेवर.
नाही
दोन टाईम जेवायची उपासमारी वेळ आली ह्याच्यावर आमची.
म्हणजे हे प्राथमिक म्हणजे खरंच हृदय पिळवटून टाकणार आहे सगळे रिॲक्शन आहेत. करायचं काय, कारण हे आज नाही सुरू, गेली 2 वर्षे असंच लॉक अनलॉकचं सगळं खोको सुरू आहे. मग ऐनमयी खरं तर यावेळेस पुण्यातली कोरोना साथ बऱ्यापैकी कंट्रोलमध्ये आली दुसरी लाट संपल्यानंतर, आणि त्यात आता हे पुन्हा एकदा लॉकडाऊन. आपल्यासोबत आणखीन पुणेकर आहेत. ताई मला सांगा, आता पुन्हा लॉकडाऊन आजपासून सुरू झालंय, 4 वाजता दुकानं बंद, जी पहिली 7 वाजता होती.
हां.
काय सांगाल सामान्य तुम्ही शॉपिंगला आला होता, झाली शॉपिंग पूर्ण, वेळ मिळतो का?
हां. नाही झाली. नाही मिळत. नाही मिळत.
काय तुम्ही सरकारकडे काय अपेक्षा व्यक्त कराल?
सरकारकडनं अपेक्षा अशी आहे की त्यांनी म्हणजे लॉकडाऊनचा उपयोग काय आहे, त्याचा ऑब्जेक्टिव्ह काय आहे, हे त्यांनी सरकारने स्पष्ट करावं ना. जर 4 वाजेपर्यंत दुकानं चालू आहेत, आता लोकं दुकानामध्ये येतातच 4 वाजेपर्यंत, संध्याकाळी 7 वाजेपर्यंत ठेवली तरी येणारच आहेत. जर लॉकडाऊन करायचं असेल तर 100% लॉकडाऊन करा, नाहीतर ॲटलिस्ट काहीतरी कामाचं लॉकडाऊन चालू ठेवा ना, काम होईल असं राहतं.
मी अर्ध्या मर्ध्या लॉकडाऊनचा काही उपयोग नाही.
काही उपयोग नाही याचा.
तुम्ही काय सांगाल आजी?
मी पण ते सांगणार, अर्ध्या लॉकडाऊनचा काही फायदा नाही त्याचा. काय कोरोना होतोच, येतातच लोक खरेदीसाठी येतातच ना.
मग
मग 15 दिवस महिनाभर पूर्ण लॉकडाऊन करा ना सरकारने.
पूर्ण लॉकडाऊन म्हणजे एक खरं तर उद्विग्न करणारी प्रतिक्रिया आहे का कोणची, की करायचं तुम्ही पूर्ण लॉकडाऊन करा, अशा अर्ध्या मुर्ध्या लॉकडाऊननी काही होत नाही.
हां.
म्हणजे धड शॉपिंग पण होत नाही, व्यवसाय पण होत नाही, कामं पण होत नाही, आणि विनाकारण कोरोनाचा प्रादुर्भाव व्हायचा तर होतोच आणि नुकसानही होतं. म्हणून या सगळ्या व्यापारी असतील, दुकानदार असतील, या सगळ्यांचं म्हणणंच आहे की हे थांबवा आता. किती दिवस तुम्ही लॉक अनलॉकचा खेळ करणार? त्याला काहीतरी ठोस उपाय, अर्थात तो आहे लसीकरणाचा, ते सरकारी पातळीवर सुरू आहे, पण त्याचा वेग वाढला पाहिजे, तरच हे लॉक अनलॉकचं दुष्टचक्र आहे ते थांबणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सचिन हंचाटे, Chandrakant Phunde, news 18 lokmat, Pune.
तर पुण्यातच नाही तर आजपासून नागपुरात सुद्धा नवे नियम लागू झालेले आहेत. नव्या नियमांनुसार 4 वाजेपर्यंतच नागपुरात बाजारपेठा सुरू होत्या. संध्याकाळी 5 नंतर शहरामध्ये पूर्णपणे संचारबंदी लागली. या काळामध्ये फक्त अत्यावश्यक सेवाच सुरू आहेत. सोबतच शनिवार आणि रविवार वीकेंड लॉकडाऊन सुद्धा असणार आहे नागपुरात. दुपारी 4 नंतर सगळी दुकानं बंद झाली. हे नियम जे आहेत जे आजपासून लागू झालेले आहेत राज्यामध्ये, नागपुरात सुद्धा त्याची अंमलबजावणी आज झाली आणि दुपारी 4 नंतर साधारण 5 आणि 6 वाजण्याच्या सुमारास आता पूर्णपणे शुकशुकाट शहरांमध्ये सुद्धा दिसतोय. नियम पाळले जात आहेत. दुपारी 4 वाजेपर्यंतच नागपुरात देखील दुकानं सुरू होती.
आजपासून नागपूरमध्ये नवीन नियम लागू झाले आणि 4 वाजता बाजारपेठ बंद करण्याचा निर्णय नागपूर महानगरपालिकेने घेतलेला आहे. 4 वाजताच्या सुमाराने हा मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळतो नागपूरच्या सीताबर्डी मार्केटमध्ये. त्यामुळे आपण बघू शकतो की अनेक असे हॉकर्स आहे जे दुकान बंद करत होते, त्याच दरम्यान हा मुसळधार पाऊस आला. त्यामुळे भर पावसामध्ये त्यांचे जो माल असेल, कपडे असेल ते इथेच थांबलेले आहे, ठेवलेले आहे आणि त्यांनी पाण्यापासून बचाव करण्यासाठी त्यांनी वर प्लास्टिकचं कापड टाकलेलं आहे. दुसरीकडे बाजूच्या जे दुकान आहे ते सर्व बंद झालेले आहे. पण एक गोष्ट निश्चित आहे की अचानक हा मुसळधार पाऊस नागपूरमध्ये आलेला आहे आणि 4 वाजताच्या सुमारामध्ये ज्या वेळेस दुकानदारांना आपली दुकानं बंद करायची होती, हॉकर्सला आपली दुकानं बंद करायची होती, त्याच वेळेमध्ये हा मुसळधार पाऊस आलेला आहे. आपण बघू शकतो की साधारण मागच्या एक आठवड्यापासून पावसाची रिमझिम रिमझिम नागपूरमध्ये सुरू होती, मात्र आज मुसळधार पाऊस आलेला आहे. त्यामुळे वातावरणामध्ये देखील एक गारवा पाहायला मिळत आहे. मात्र दुसरीकडे जे हॉकर्स असेल, दुकानदार असेल, त्यांचं मात्र या पाण्यामुळे काही प्रमाणात नुकसान झालेलं आहे. कारण की अनेक हॉकर्स आहे यांचा आपण बघू शकतो की त्यांचे जे कपडे आहे किंवा इतर जे माल आहे, साहित्य आहे ते पाण्यामध्ये भिजत आहे. ते काही प्रमाणामध्ये प्लास्टिकच्या कापडानं त्याचं प्रोटेक्शन किंवा त्याचा बचाव करण्याचा प्रयत्न करत आहे. मात्र ज्या प्रकारचं दृश्य ह्या सीताबर्डी मार्केटमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे, त्यामुळे निश्चितच एक गोष्ट आहे की एकीकडे 4 वाजताच्या सुमारामध्ये नवीन नियमानुसार त्यांना दुकान बंद करावं लागलं, भर मार्केटमध्ये गर्दी असताना त्यांना दुकान बंद करावं लागलं आणि दुसरीकडे पावसाने हजेरी लावली. त्यामुळे या दुहेरी माऱ्यामध्ये हे हॉकर्स सापडले आज आणि त्यामुळे त्यांच्या मनामध्ये एक प्रचंड नाराजी आणि एक संताप देखील पाहायला मिळत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रशांत मोहितेसह तुषार कोडे, news 18 lokmat, नागपूर.
जळगाव जिल्ह्यामध्ये सुद्धा गेल्या महिन्यात डेल्टा प्लसचे एकूण 7 रुग्ण सापडलेले होते आणि 7ही रुग्ण आता ठणठणीत बरे झालेत. परंतु डेल्टा प्लसच्या भीतीमुळे जिल्हा प्रशासनानं पुन्हा काही नियमांमध्ये वाढ केली आहे. त्यामुळे अत्यावश्यक सेवेतली दुकानं वगळता इतर सर्व दुकानं 4 नंतर बंद करण्यात आली आणि व्यापारी वर्गाचा या नियमावलीला विरोध नसला तरी सकाळी 9 ते संध्याकाळी 7 वाजेपर्यंत दुकानं सुरू ठेवण्याची मागणी व्यापारी करतायत.
राज्य शासनाने आजपासून नवीन नियमावली लागू केलेली आहे. डेल्टा प्लस व डेल्टा या विषाणूमुळे आज राज्य सरकारने नवीन नियम लागू केलेले आहे. सकाळी 7 वाजेपासून तर दुपारी 4 वाजेपर्यंत दुकान उघडे ठेवण्याचे आदेश देण्यात आलेले आहे. तसेच आपल्यासोबत काही व्यापारी वर्ग आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ की त्यांना काय वाटतं. तुम्हाला काय वाटतं की सकाळी 7 वाजेपासून तर 4 वाजेपर्यंत दुकान सुरू ठेवणे?
हा टायमिंग जो दिलेला आहे हा चुकीचा टायमिंग आहे. हा टायमिंग म्हणजे 9 ते कमीत कमी 7 ते 8 वाजेपर्यंत आम्हाला मार्केट उघडं पाहिजे, कारण 4 वाजेपर्यंत घरून स्वयंपाक वगैरे करून बाया घराच्या बाहेर निघता काय आहे तर म्हणजे खरेदी वगैरे होत नाही.
आपको क्या लगता है ये अभी?
कहते शासन ने जो मतलब अभी फिर से लॉकडाउन लगाया ना, पहले हम पहले लॉकडाउन से काफ़ी परेशान थे और अभी जो शासन ने जो लॉकडाउन लगाया है और जो टाइमिंग दिया है वो टाइमिंग हमारे हिसाब से एकदम सफिशिएंट नहीं है। वो टाइमिंग 9 9:30 से शाम को 7-8 बजे तक होने को ना, उसमें क्या था कभी लाइट बंद रहती है, आज पूरा दिन लाइट बंद रहा, हमारा ग्राहकी कुछ हुआ नहीं। और उसके बाद बरसात पानी का भी टाइम है और हमारे कुछ सीजनेबल भी आइटम है जो हमको सिर्फ सीजन में बेचने पड़ते हैं, उसके लिए भी हमको बहुत दिक्कत जाती है। तो शासन ने ना थोड़ा सहयोग करके हमारे को ना टाइम का जो एडजस्टमेंट है ना वो सवेरे 9 बजे से लेके शाम को 7-8 बजे तक देने को ना, ये हमारी शासन से विनती है।
आपल्यासोबत अजून काय व्यापारी, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ त्यांचं काय म्हणणं आहे. काय तुमचं काय म्हणणं आहे?
आमचं म्हणणं तसं तर प्रशासनाने जो टाईम दिलेला आहे तो ॲक्च्युली संध्याकाळी सकाळी 9 वाजेपर्यंत संध्याकाळी 7 वाजेपर्यंत पाहिजे कमीत कमी.
हां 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 हां
जसं भाऊने सांगितलं, आज लाईट बी बंद होती, गिराकी काही सीजनेबल आयटम आहे, तर या हा पावसाच्या दिवस आहे, दिनभर पाऊस येऊन जातो आणि गिरायक जे सकाळी ना 11चे पुढे येत नाही, 11च्या नंतरच येतो.
हां पावसाचे दिवस आहे. हां हां हां
आमच्या कपड्याचा का व्यापार आहे, कपड्यावाला तर गिरायक नंतर 11च्या नंतर, 11च्या नंतर 4 वाजेपर्यंत काय आपण बिझनेस करणार आहे?
ग्राहक
म्हणजे हा प्रशासनाने जो टाईम दिलेला आहे तो कमीत कमी 7 वाजेपर्यंत संध्याकाळी पाहिजे, सकाळी 9 संध्याकाळी 7 वाजेपर्यंत.
तर शासनाने विनंती है 7-8 बंद है।
हा.
हे जे व्यापारी आहे या व्यापाऱ्यांचं असं म्हणणं आहे की जर शासनाने जे टायमिंग ठरवून दिलेलं आहे या टायमिंगमध्ये जे सकाळी 7 वाजेपासून तर दुपारी 4 वाजेपर्यंत दुकान सुरू ठेवण्याचे आदेश दिलेले आहे, पण या टायमिंगमध्ये थोडाफार चेंजेस करावा लागेल असं या व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे. Imtiaz Ahmad, news 18 lokmat, Bhusawal.
Wardha जिल्ह्याचा कोरोनाचा पॉझिटिव्हिटी रेट हा कमी झालेला आहे, मृत्यू दर सुद्धा घटलेला आहे. मात्र कोरोनाची तिसरी लाट आणि डेल्टा प्लसचा धोका पाहता जिल्ह्यामध्ये कडक निर्बंध लागू करण्यात आले आहेत. दुकानं सकाळी 7 वाजल्यापासून दुपारी 4 वाजेपर्यंत सुरू आहेत. तर रविवार आणि शनिवार रविवारी कडक बंद पाळण्यात येणार आहे. नियमांचं पालन व्हावं यासाठी प्रशासन सज्ज आहे. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी नरेंद्र मते यांनी.
राज्यामध्ये कोरोनाची तिसरी लाट आणि डेल्टा प्लसचा संभाव्य धोका लक्षात घेता राज्य सरकारने राज्यामध्ये कडक निर्बंध लागू केले आहेत. याच पार्श्वभूमीवर वर्धा जिल्हाधिकारी यांनी सुद्धा आदेश काढीत हे नियम लागू केलेले आहे. आज सकाळी 7 वाजतापासून हे नियम लागू झालेले आहे आणि पुढील आदेशापर्यंत हे नियम लागू राहणार आहेत. आज सकाळी 7 पासून ते दुपारी 4 पर्यंत दुकाने चालू राहणार आहेत. यात आपत्कालीन व्यवस्था वगळण्यात आलेली आहे. एकंदरीतच वर्धा जिल्ह्यामध्ये पॉझिटिव्हिटी जो रेट आहे तो घसरलेला आहे, मृत्यूचा दर सुद्धा घसरलेला आहे आणि नियमांमध्ये जी शिथिलता देण्यात आली होती त्यामध्ये कुठेतरी मात्र सामान्य नागरिक सैरावैरा बाजारात फिरताना दिसत होता, बाजारहाट करताना दिसत होता. मात्र आता त्यांना तसं करता येणार नाही, कुठेतरी नियमांचं पालन करावं लागणार आहे. मात्र कुठेतरी एक प्रकारे व्यापाऱ्यांमध्ये थोडासा संभ्रम निर्माण झालेला आहे, कुठेतरी अडचण निर्माण झालेली आहे. जे छोटे व्यावसायिक आहेत त्याच्यावर सुद्धा याचा परिणाम होणार आहे. मात्र डेल्टा प्लसचा जो संभाव्य धोका आहे तो कुठेतरी टाळायचा असेल तर या नियमाचं पालन करणे आवश्यक झालेलं आहे आणि यासाठी सुद्धा प्रशासन पूर्णपणे तयार असल्याचं सुद्धा दिसून येतं. नरेंद्र मते, news 18 lokmat, वर्धा.
जर शिर्डीसह संपूर्ण अहमदनगर जिल्ह्यामध्ये आजपासून 4 वाजेपर्यंत सगळे व्यवहार सुरू राहणार आहेत. अत्यावश्यक सेवा वगळता सर्व व्यवहार बंद ठेवण्याचे आदेश आहेत. त्यामुळे 4 वाजताच अनेकांनी आपली दुकानं बंद केली आहेत. शहरासह ग्रामीण भागातली दुकानं किंवा नागरिकांनी सुद्धा या सगळ्या आदेशांचं पालन केल्याचं दिसतंय.
शिर्डीसह अहमदनगर जिल्ह्यामध्ये आजपासून दुपारी 4 वाजेपर्यंत सगळे व्यवहार सुरू राहणार आहेत. शिर्डीमध्ये तर गेल्या अनेक महिन्यापासून साईबाबांचं मंदिर बंद आहे, त्यामुळे तिथले सगळे व्यवहार ठप्प आहे. मात्र दुसरीकडे अहमदनगर जिल्ह्यातल्या ग्रामीण भागासह सगळ्या शहरांमध्ये आज 4 वाजता सगळं कडकडीत बंद केल्याचं चित्र आहे. आपण आता शिर्डीजवळच्या कोल्हार या गावामध्ये आहोत आणि जे साधारण जे छोटे छोटे व्यावसायिक आहेत यांनी सुद्धा आपली दुकानं लगेच बंद केलेली आहे. आता 4:30 वाजलेले आहेत आणि 4:30 वाजता सगळीकडे शुकशुकाट झालेला आपल्याला बघायला मिळतोय. काही छोटे व्यावसायिक देखील आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया, त्यांना काय वाटतंय. आज जे 4 वाजता दुकानं बंद केली तुम्ही, सरकारचा जो हा आदेश आहे योग्य आहे?
चुकीचा, एकदम चुकीचा निर्णय आहे. व्यापाऱ्यांच्या दृष्टीनं अतिशय घातक आहे. आमच्या आज रोजचं रोजीरोटी जगणं मुश्किल झालेलं आहे. लाईट बिल थकलेलं आहे, ग्रामपंचायतीच्या पट्ट्या थकलेल्या आहेत, घराचं खूप काही मागं गेलेलं आहे. असं असताना विनाकारण हा लॉकडाऊन आम्हाला सहन करावा लागत आहे.
विनाकारण लॉकडाऊन सहन करावा लागतो आहे. मात्र दुसरीकडे कोरोनाची जी वाढती संख्या होती, जिल्हा अडचणीत आलेला होता, चिंता वाढलेली होती, त्या पार्श्वभूमीवर हा निर्णय योग्य नाही असं वाटतं?
आजच्या निर्णयानुसार जो सकाळी 7 ते संध्याकाळी 4 पर्यंत हा निर्णय जो झालेला अयोग्य झालेला आहे, सर्वांच्या हिताचा नसून हा सर्वसामान्य माणसाच्या प्रपंचावर घाला आहे. कारण आज आघाडी सरकारचं नियोजन पूर्णपणे कोलमडलेलं असताना ह्या मंत्र्यांचा कोणातच कोणाला मिळ नाही आणि सर्वसामान्यांचे व्यवसाय हे मोडकळीस आलेले आहेत. सर्वसामान्य व्यापारी हा हातावर जगणार आहे. जर सरकार अशा प्रकारे
सरकारच्या धोरणामुळे कुठेतरी सर्वसामान्यांचे व्यवसाय मोडकळीत आले. तुम्हाला काय वाटतं, हा जो वेळ जी दिलेली आहे ती योग्य आहे?
अयोग्य आहे. हा निर्णयच योग्य नाही केलेला.
अयोग्य आहे असंच या सगळ्या व्यावसायिकांना वाटतंय. गेली अनेक महिने खरं तर सगळं उद्योग व्यवसाय जे आहे ते बंद होते, कुठेतरी आत्ता सुरू झालेले होते. मात्र परत एकदा लॉकडाऊनला सामोरं जावं लागत असल्यानं हे जे हातावर पोट असणारे जे लोक आहेत, जे छोटे व्यावसायिक आहेत, हे अडचणीत आलेले आहेत. अहमदनगर जिल्हा खरं तर पहिल्या स्टेजमध्ये होता आणि आताची जर परिस्थिती बघितली तर कोरोना रुग्णांची संख्या अतिशय कमी झालेली आहे. अशा परिस्थितीमध्ये सगळे जे निर्बंध आहेत ते उठवण्याऐवजी पुन्हा निर्बंध का, असा सवाल नगर जिल्ह्यातले सगळे नागरिक करतायत. Harish Dimote, news 18 Lokmat, Ahmednagar.
वाशिममध्ये तर डेल्टा प्लस या व्हेरियंटचा धोका लक्षात घेऊन प्रशासनानं आजपासून लेव्हल 3 ची नियमावली लागू केली आहे. त्यानुसार संपूर्ण बाजारपेठ आज सकाळी 7 वाजल्यापासून दुपारी 4 वाजेपर्यंतच खुली होती. जिल्ह्यात सद्यस्थितीत कोरोना रुग्णसंख्या जरी घटत असली तरी नागरिकांनी गर्दी टाळण्याचं आवाहन प्रशासनाकडून केलं जातंय. जिल्ह्याचा पॉझिटिव्हिटी रेट हा गेल्या आठवड्याभरापासून 1% खाली झालाय.
वाशिम जिल्ह्यामध्ये आजपासून लेव्हल 3ची नियमावली लागू करण्यात आली आहे. त्यामुळे जी बाजारपेठ आहे ते सकाळी 7 ते 4 या वेळेतच उघडी ठेवण्यात येत आहे. मी आहे वाशिमच्या बाजारपेठेमध्ये. सद्यस्थितीत ही बाजारपेठ पूर्णतः बंद झाली आहे. केवळ जी अत्यावश्यक सेवेची दुकानं आहे तीच उघडी ठेवण्यात आली आहे. वाशिम जिल्ह्यामध्ये रुग्णसंख्या मोठ्या प्रमाणात कमी जरी झाली असली तरी नवीन जो डेल्टा प्लस हा विषाणू आहे त्याचा संसर्ग जिल्ह्यामध्ये होऊ नये म्हणून प्रशासनानं आजपासून जी लेवल 3 आहे त्याची नियमावली लागू केली आहे. वाशिम जिल्ह्यामध्ये जे हॉटेल्स आणि इतर जे रेस्टॉरंट आहेत ही केवळ 50% सुरू ठेवण्यात येत असून जी सिनेमागृह आणि मॉल्स आहेत ती 100% बंद ठेवण्यात आली आहे. वाशिम जिल्ह्यातील रुग्णसंख्या आटोक्यात राहावी यासाठी प्रशासनाकडून सर्व प्रयत्न करण्यात येत आहेत. Kishor Gomashe, news 18 Lokmat, Washim.
तर राज्यातल्या इतरही ठिकाणी नवे नियम कसे लागू करण्यात आलेत, कसं नियमांचं पालन होतंय पाहूयात एका छोट्याशा ब्रेक नंतर. पाहत राहा दिवसभरातल्या बातम्या.
ब्रेकनंतर स्वागत दिवसभराच्या बातम्यांमध्ये. आपण सध्या कोरोनाच्या पार्श्वभूमीवर संपूर्ण राज्यामध्ये आजपासून जे काही नव्याने नियम लागू केलेले आहेत, कशी अंमलबजावणी केली जाते, कसे पाळले जातात याचा आपण ग्राउंड लेव्हलवरून आढावा घेतोय. आता अमरावती जिल्ह्याकडे वळूयात. तिथे आजपासून सकाळी 7 ते दुपारी 4 पर्यंत जीवनावश्यक वस्तूंची दुकानं आणि बाजारपेठ सुरू होती. जिल्ह्यामध्ये आतापर्यंत 3 वेळा लॉकडाऊन करण्यात आलाय. अमरावतीतील व्यापारी मोठ्या प्रमाणात अडचणीत आलेला आहे. मात्र आता दुपारी 4 वाजता मार्केट बंद झालं, त्यामुळे मार्केटची वेळ किमान 6 ते 7 वाजेपर्यंत राहू द्यावी, तशी परवानगी मिळावी अशी मागणी व्यापाऱ्यांनी केली आहे.
राज्यात कोरोनाची दुसरी लाट जी आहे ती सगळ्यात पहिल्यांदा महाराष्ट्रात अमरावतीमध्ये आली होती. त्यानंतर अमरावती जिल्ह्यात पहिल्यांदा दुसरा लॉकडाऊन जो आहे तो अमरावती शहरातला जिल्ह्यात लावण्यात आला होता. त्या पार्श्वभूमीवर आता जर बघितलं तर अमरावती जिल्ह्यात कोरोनाबाधित रुग्णांची संख्या जी आहे ती एकदम कमी आटोक्यात झालेली आहे, कमी झालेली आहे. जवळपास 1% कमी जे आहे ती आता सध्या कोरोना रुग्णांची संख्या आहे. मृत्यूचा आकडा देखील कमी झालेला आहे. त्याच पार्श्वभूमीवर सकाळी 7 ते संध्याकाळी 7 वाजेपर्यंत बाजारपेठा सुरू करण्यात आलेल्या होत्या. मात्र आता डेल्टा व्हेरियंटचा जो प्रभाव आहे या प्रादुर्भावामुळं अमरावती जिल्ह्याच्या सुद्धा जे बाजारपेठ आहे ती सकाळी 7 ते सायंकाळी 4 वाजेपर्यंत करण्याचे आदेश जे आहे जिल्हाधिकारी शैलेश नवाल यांनी दिलेला आहे. मार्केटची जी हालत आहे सध्या अतिशय वाईट आहे. माझ्यासोबत व्यापारी आहे, व्यापाऱ्यांचं नेमकं काय म्हणणं आहे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. दादा, मला सांगा, व्यापाऱ्यांना ही 4 वाजताची वेळ आहे ही सोयीची आहे का, तुम्हाला काय वाटतं?
नाही, या कारणानं का बरं की याच्या अगोदरही लॉकडाऊन अमरावतीला सर्वात प्रथम आला आहे आणि मागील 4 महिन्यापासून अमरावती लॉकडाऊनमध्ये राहत आहे. त्या कारणानं व्यापारी लोकांचं भरपूर नुकसान होत आहे. आता तुम्ही 7 वाजेपर्यंतचा जे टाईम दिला होता शासनाने त्यावेळेस थोडंसं सहभाग मिळाला शासनाचं आणि कसं गिऱ्हाईक येत होते. आता हे 4 वाजताचा टाईम केल्यावर काय होते की ग्राहक कपडा मार्केटमध्ये ग्राहक 2 वाजताच्या पहिले येऊ शकत नाही आणि 4 वाजेपर्यंत 2 तासात धंदा होत नाही. यामुळे भरपूर नुकसान सोसत आहे व्यापारी. 2 सीझन झाले व्यापाऱ्यांचे एकदम खराब, त्यामुळे त्यांचे आर्थिक मानसिक एकदम हालत एकदम खराब झालेली आहे.
व्हिडिओ सागरचा संजय शेंडे, news 18 lokmat, अमरावती.
तर एकंदरीतच जर पाहिलं, राज्यातल्या काही शहरांमधला आपण आढावा घेतला, ही नवीन नियमावली व्यापाऱ्यांना आणि ग्राहकांना सुद्धा रुचत नाहीये. मात्र कोरोनाचं प्रमाण जर कमी करायचं असेल, प्रादुर्भाव कमी करायचा असेल तर याला पर्याय नाही. यासोबतच वेळ झाली या बुलेटिनमध्ये इथेच थांबण्याची. मात्र एखादी बातमी जर तुम्हाला पुन्हा पाहायची असेल तर आमच्या न्यूज 18 लोकमतच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तिथे तुम्हाला ती पाहायला मिळेल आणि फेसबुक आणि ट्विटरवरती आम्हाला फॉलो देखील करा.